HSRP नंबर प्लेट म्हणजे काय? HSRP number प्लेटचं रजिस्ट्रेशन कसं करायचं? ही नंबर प्लेट न लावल्यास होणारा दंड किती आणि ही नंबर प्लेट लावण्यासाठी येणारा खर्च किती? हे सगळे प्रश्न माझ्यासहित तुम्हाला सगळ्यांना पडलेले आहे. त्याची उत्तरे आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या Ketan Khore Patil या युट्यूब चॅनलला. आज आपण HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, हो, मोटार वाहन नियम 1989 नुसार जी नंबर प्लेट आपल्याला गाड्यांना लावणं बंधनकारक झालेलं आहे, त्या नंबर प्लेट विषयी माहिती घेणार आहोत. 1 एप्रिल 2019च्या आधीच्या सर्व वाहनांना या नंबर प्लेट बसवणे बंधनकारक झालेलं आहे. त्यानंतरच्या वाहनांना बाय डिफॉल्ट या नंबर प्लेट येत असल्यामुळे त्याच्या आधीच्या वाहनांना ही नंबर प्लेट बसवणं अशी शासनाने तरतूद केलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया आता देशभरातील बहुतेक राज्यांमध्ये पूर्ण झालेली आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ही प्रक्रिया आता सुरू असून त्यासाठी 15 ऑगस्ट 2025ची डेडलाईन ही अंतिम डेडलाईन शासनाने आपल्याला दिलेली आहे. HSRP number प्लेटचे काही प्रमुख वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये त्या ज्या पुढच्या बाजूला आणि मागच्या बाजूला देण्यात आलेल्या ज्या नंबर प्लेट असतात, त्याच्यामध्ये एक युनिक आयडेंटिटी नंबर असतो. त्यासोबतच त्याच्यामध्ये होलोग्रामही दिलेला असतो. या नंबर प्लेटवरची जी माहिती आहे, त्यासोबतची वाहनाच्या काचेवर पुढच्या बाजूला काही जी माहिती असते, ते दोन्ही एकमेकाला मिळती जुळती माहिती असल्यामुळे वाहनाला तपासणे, वाहनाची माहिती अद्ययावत ठेवणे, तसेच वाहनाच्या नंबर प्लेट ज्या आहेत त्या एक काढून दुसरी लावणे अशा गोष्टींना या ठिकाणी आळा घालता येतो. तसेच या नंबर प्लेट ज्या आहेत त्यांचे स्क्रू असे असतात की एकदा फिट केले की ते स्क्रू पुन्हा काढता येत नाही आणि काढताना दुसरी नंबर प्लेट त्याच्यावर बसत नाही. थोडक्यात काय, तर गव्हर्नमेंटने आपल्यासाठी ही जी नंबर प्लेट सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो आपल्या वाहनाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्वाचा असल्याचे बोलले जाते. तर HSRP number plate मिळवण्यासाठी आपल्याला कागदपत्रांची काय काय आवश्यकता असते हे आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला ज्याच्या नावावर वाहन आहे त्या वाहनाच्या RC बुकची झेरॉक्स लागते. त्यासोबतच ज्याच्या नावावर वाहन आहे त्याच्या ओळखपत्राचा आणि पत्त्याचा पुरावा, जसे की पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, आधार कार्ड या गोष्टी ज्या आहेत याच्यापैकी एक कागदपत्र आपल्याला त्या ठिकाणी लागतात. त्यासोबतच आपल्याला गाडीचा चेसी नंबर, इंजिन नंबर जो आहे तोही त्यामध्ये महत्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती त्यामध्ये अशी की आपल्याला हे सगळे कागदपत्र आहेत ते हार्ड कॉपीमध्ये आपल्या बरोबर ठेवायचे असतात. HSRP number plate बसवण्यासाठी तुम्हाला दुचाकी वाहनासाठी 450 रुपये प्लस GST, तीन चाकी वाहनांसाठी 500 रुपये प्लस GST आणि चार चाकी वाहन व जड वाहनांसाठी 745 रुपये प्लस GST इतके चार्जेस महाराष्ट्रामध्ये लागू केलेले आहेत. त्यासोबतच या चार्जेसमध्ये तुम्हाला नंबर प्लेट व फिटमेंट चार्जेस म्हणजे फिटिंग चार्जेस जे आहेत त्याचीही रक्कम आकारलेली असते.
तुम्हाला घर बसल्या जर HSRP number प्लेटचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर transport.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सहजरित्या हे रजिस्ट्रेशन करू शकता. त्यासाठी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या ठिकाणी दिलेली आहे. त्यासोबतच जर तुम्ही अधिकृत एजंटकडे जाऊन ही नोंदणी करू शकत असाल तर तिथेही जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. तसेच तुम्हाला आरटीओ कार्यालयांच्या आसपासही अशी व्यवस्था सापडेल, परंतु अधिकृत एजंटकडे जाऊन आपण ही नोंदणी केल्यास आपल्याला याचा कधीही फायदा होऊ शकतो. आपल्याला यामध्ये फक्त एक विशेष काळजी घ्यायची आहे की शासनाने जे अधिकृत वेंडर नेमून दिलेले आहेत त्यांच्याकडूनच आपल्याला या नंबर प्लेट ज्या आहेत त्या फिटिंग करून घ्यायच्या आहेत. आपण अनधिकृत माणसाकडून किंवा तशा दिसणाऱ्या नंबर प्लेट दुसरीकडून फिटिंग करून घेतल्यास आपल्या वाहनाची जी नोंद आहे ती गव्हर्नमेंटच्या सिस्टीममध्ये येणार नाही व ती पेंडिंग दिसत असल्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये जेव्हा आरटीओ किंवा पोलिसांकडून पकडले जाईल, ट्रॅफिक पोलिसांकडून, तर दंडात्मक कारवाईला समोर जावे लागेल. आपल्याला 15 ऑगस्ट 2025च्या आत ही जी आहे ही नंबर प्लेट फिटिंग करून घेणे अनिवार्य बनलेले असून असे न केल्यास आपल्याला दंडात्मक कारवाईला समोर जाताना 5 ते 10 हजार रुपयाचा दंड जो आहे तो भरावा लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला मी दिलेला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करावा, लाईक करावा व माझे यूट्यूब चॅनल Ketan Khore Patil हे सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.